मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात अकरावीच्या विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत. रामानंद नगर येथील रयत शिक्षण संस्थेच्या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात नुकत्याच इयत्ता अकरावीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे पहिल्या दिवशी उत्साहात स्वागत करण्यात आलं. महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर उज्ज्वला पाटील यांनी नवीन विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. यावेळी महाविद्यालयातील इयत्ता बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांनीही अकरावीच्या विद्यार्थ्यांचे आगळे वेगळे स्वागत केले. फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करत त्यांनी विद्यार्थ्यांना महाविद्यालयात आपुलकीने सामावून घेतलं. याप्रसंगी महाविद्यालयातील ज्युनियर कॉलेजचे सर्व शिक्षक कर्मचारी उपस्थित होते, ज्यामुळे कार्यक्रमाला अधिक शोभा आली. नवीन विद्यार्थ्यांचे हे स्वागत त्यांना महाविद्यालयाच्या वातावरणात रुळण्यास आणि पुढील शैक्षणिक वाटचालीस प्रोत्साहन देणारे ठरले.